नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सागर खारे यांची एक यशोगाथा पाहणार आहोत. मंडळी, यांनी इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण केल्यानंतर पुण्यामध्ये जाऊन एक चांगली सर्व्हिसही केली, परंतु मंडळी त्यामध्ये मन रमलं नाही. पुन्हा ते माघारी शेती करण्यासाठी गावी आले आणि या ठिकाणी गावी आल्यानंतर त्यांनी आपल्या शेतामध्ये शेवगा लागवड केलेली आहे. मंडळी, यांचं क्षेत्र पाहिलं तर ही पूर्णतः काळी जमीन आहे, तरीसुद्धा यांनी या ठिकाणी शेवग्याची लागवड केलेली आहे. विशेषतः शेवग्याची लागवड करण्यासाठी पाण्याचा निचरा होणारी अशी जमीन लागते, तशी त्यांच्याकडे जमीन उपलब्ध असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी येऊन शेवग्याची लागवड केलेली आहे आणि या लागवडीमधून हे चांगलं उत्पन्नही घेत आहेत. मंडळी, जर का त्यांनी पुण्यामध्येच राहून इंजिनिअरिंग केलेले असल्यामुळे जर का पुण्यामध्येच राहून त्यांनी सर्व्हिस केली असती तर त्यांना एवढं उत्पन्न मिळालं नसतं असं त्यांचं मत आहे. सध्या या शेतीमधून त्यांना चांगलं उत्पन्न मिळत आहे. याबद्दलच मित्रांनो माहिती पाहणार आहोत. नमस्कार सर, आपला परिचय.
नमस्कार, अ, माझं नाव सागर खारे, मुक्काम पोस्ट म्हैसगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ठीक आहे सर, प्रथमतः तर मला तुमचं शिक्षण किती झालं आहे ते सांगा.
अ, माझं शिक्षण बी मेकॅनिकल आहे. हो.
बी ए मेकॅनिकल केलं, किती साली की झालेलं आहे?
हो हो. दोन हजार स सोळा साली मी पासआउट आहे. हं.
दोन हजार सोळाच.
हो हो.
ठीक आहे सर, मग आपण पासआउट झाल्यानंतर सर्व्हिसला वगैरे कुठे लागला होता?
अ, मी सर्व्हिस पुण्यामध्ये एक वर्ष केलेली आहे.
बरं, किती किती पेमेंट वगैरे मिळत होतं तिथं?
हां, कंपनीमध्ये पेमेंट तिथं सुरुवातीला मला पंधरा हजार पेमेंट होतं.
पंधरा हजार.
हं.
ठीक आहे, मग नंतर पुन्हा तुम्ही शेतीकडे कसे वळला?
तर मला अ, सुरुवातीपासून एक शेतीची आवड होते आणि अ, नवीन काहीतरी करायची इच्छा होती.
बरं बरं.
हं, आणि अ, क्षेत्र पण आम्हाला अ, दहा ते बारा एकर क्षेत्र आहे आणि जमीन पण चांगली आहे आणि पाण्याचं पण अ, व्यवस्थापन इथे चांगलं आहे.
ओके,
त्याच्यामुळं अ, मी शे नो नोकरी सोडून शेती करण्याचा निर्णय घेतला.
काय आपला पत्ता काय या ठिकाणचा?
अ, पत्ता आहे मुक्काम पोस्ट म्हैसगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ठीक आहे सर, हा भाग तर मुख्यतः पाण्याचा भाग आहे, कारण आपल्याकडे सीना नदी आहे आणि त्यामध्ये उजनीचं पाणी सोडलेलं आहे, त्यामुळे मुबलक पाणी आहे आणि आपले जमिनीची जी प्रत आहे ती काळी आहे, तरीसुद्धा आपण या ठिकाणी शेवगा लागवड करण्याचे कसे ठरवले?
हो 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 हं. हो. तर आमचा भाग हा प्रामुख्याने ऊस पट्टातलं ऊस पट्टा म्हणून कारखानदारीचा क्षेत्र ओळखला जातो.
बरोबर, ऊस पट्ट्याचा भाग आहे, ओळखला जातो.
पण अ, ब- शेवग्याला इथे अ, म- भरपूर मागणी असते शेंगासाठी.
बर,
तर त्यासाठी अ, जास्तीत जास्त अ, हे करू शकतो आपण अ, आपण नवीन नवीन प्रयोग करून नवीन नवीन डेव्हलप शेती कर करू शकतो. त्यासाठी आपण हे अ, शेवगा शेती करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
Okay okay. तर शेवगा शेतीबद्दल माहिती वगैरे आपण कुठून घेतली?
अ, सुरुवातीला आपण तामिळनाडूला गेलो होतो.
बर
अ, दिदिंकुल हा तिथला एरिया आहे अ, मुख्य शेवगा शेतीचा. सो प्रामुख्याने आपण दिदिंगुल या ठिकाणी गेलो होतो अ, तामिळनाडूमधील.
बर बर बर.
तिथून माहिती घेतली वगैरे.
हो हो.
ठीक आहे. जी काय लागवड केलेली आहे आपण ती किती एकरावर टोटल केलेली?
ही सुरुवातीला ही जी लागवड केलेली आहे ती आपण सुरुवातीला दोनच एकर केली होती दोन हजार अठरा साली.
हम्म.
नंतर आता आमचं पूर्णपणे चार एकरावरती लागवड आहे आता.
सध्या कोणती व्हरायटी लागवड केलेली आहे?
हो हो हो. आपली जी व्हरायटी आहे ODC तीन हा वाण आहे.
बरं, ही जी काय आपल्याला बियाणे कुठून घेतले होते आपण ह्याच्यासाठी?
ह्याचं प्रामुख्यानं बियाणं हे तामिळनाडूवरून दोन हजार अठरा साली हे बियाणं घेतलं होतं.
हम्म.
तर त्या त्या ठिकाणी दिदिंगुल एरियामध्ये ओडीचरण आणि तिरुवेल्लम हा एरिया आहे, तिथे मोठ्या प्रमाणात शेवगा शेती केली जाते आणि तिथूनच प्र हे सुरुवातीला आपण वाण आणलेलं आहे.
हम्म. हां हां. हम्म, हम्म.
हा
कसं किलो मिळालं त्या ठिकाणी?
त्या त्या सुरुवातीला आपण हे पाच हजार रुपये किलोप्रमाणे आणलं होतं हे बियाणं.
बरं, आता हे बियाणं आणल्यानंतर आपण लागवड कशा पद्धतीने केलेली आहे?
याची लागवड जी केलेली आहे आपण प्रामुख्याने दहा बाय सहा फूट यावरती केलेली आहे.
हम्म.
म्हणजे दोन रोपामधले अंतर जे आहे ते सहा फूट ठेवलेलं आहे आणि जे ओळीमधले जो दोन अंतर आहे ते आपण दहा फूट ठेवलेलं आहे.
हम्म. सहा फूट ओळीमधले अंतर. बर, बियाण्याची लागवड करत असताना शेताची मेहनत वगैरे काय केली होती लागवड करण्यात?
सुरुवातीला आपण याच्यामध्ये जो आहे ते पूर्ण नांगरट केली होती, नंतर रोटावेटर मारला होता, नंतर फनपाळी करून आपण ज्या अंतरावर लावायचे त्या अंतरावरती आपण ते सऱ्या करून सऱ्या हा सऱ्या मारून केल्यानंतर केलेलं आहे हे.
बर, सऱ्या मार मारून घेतले. ओके. लागवड झाल्यानंतर रोपटे आले म्हणजे त्याचं जर्मिनेशन किती, म्हणजे काय मर वगैरे झाली का बियाण्याची?
मर तर नाही झाली, एक चार पाच टक्के मर झाली होती.
हम्म. हम्म.
साधारणतः एक एकरमध्ये आमचे आठशे झाडं आहेत तिथे, त्याच्यामध्ये आम्हाला दहा ते पंधरा झाडं मर झाली होती फक्त सुरुवातीला ह्याची.
बर, म्हणजे आठशे टोटल झाडे बसलेले.
हो हो आठशे.
बरं, लागवड झाल्यानंतर साधारणतः त्याचे कटिंग करणेही महत्त्वाचं असतं, तर किती दिवसानंतर आपण छोटी कटिंग वगैरे केली त्याची?
सुरुवातीला आपण दोन महिन्यानंतर साधारणतः अडीच ते तीन फुटापर्यंत आल्यानंतर त्याचा शेंडा कट केला होता आणि नंतर तीन साडेतीन फुटानंतर आणि नंतर पाच फुटानंतर असा तीन वेळा शेंडा कट केलेला आहे याच्यामध्ये.
हम्म. बर. हम्म.
तर शेंडा कट करण्याचं मुख्य कारण म्हणजे झाड हे अत्यंत डेरेदार बनतं, उंच जात नाही आणि जास्त शेंगा शेंगा लागतात.
हम्म. बर बर, त्यासाठी कटिंग महत्त्वाची.
कटिंग महत्त्वाची आहे त्यासाठी.
लागवड झाल्यानंतर पहिला बहार कधी आला?
लागवडीनंतर साधारणतः सहा महिन्यामध्ये आमचा माल मार्केटसाठी चालू झाला.
सहा महिन्यामध्ये.
हो हो, सहा महिन्यामध्ये.
ठीक आहे, सहा महिन्यामध्ये लागला तर पहिल्या वर्षी मग किती जाता केवढ्याची झाली आपली शेंग?
तर पहिल्या वर्षी सुरुवातीला आपल्याला रेट जो आहे तो नोव्हेंबर डिसेंबरमध्ये रेट एकशे वीस रुपये ते एकशे चाळीस रुपये सापडला आपल्याला.
हम्म. बर बर.
पहिल्या बहाराचं उत्पन्न आपल्याला अडीच ते तीन लाख रुपये झालं एकरी.
एकरी. बर बर.
आणि नंतरचा बहार आहे तो आपण हा बियाण्यासाठी ठेवलेला बहार आहे, ते बघू शकताय तुम्ही.
हम्म. बर बर.
अत्यंत जाडी वगैरे शेंगाची एकसारखी एक समान शेंग आहे.
जाडी वगैरे
तर हा बियाण्यासाठी बहार पकडलेला आहे, हा दुसरा बहार आहे आपला.
पहिल्याच तोड्यामध्ये आपल्याला एकरी साडेतीन लाखाचं उत्पन्न मिळालेलं आहे.
हो.
तर आता नंतरचा विषय येतो तो म्हणजे याच्यावर फवारण्या वगैरे कोणत्या घेतल्या होत्या?
सुरुवातीला याच्यामध्ये बुरशीनाशकचा बुरशीनाशक साप म्हणून आहे त्याची एक फवारणी घेतली होती आपण.
बर
नंतर आळी एक आळीसाठी आपण प्रोक्लेम म्हणून हे औषध वापरलं होतं.
बर बर.
आणि नंतर ज्यावेळेस फुलाची सेटिंग होईल त्यावेळेस आपण कॅल्शियम बोरॉन हे मिक्स वापरलं होतं, याची फवारणी केली होती. त्यामुळे फल फुलगळ जे आहे त्यामुळे कमी झाली फुलगळ.
फुलगळ झाले नाही. ओके. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं येतं म्हणजे फ्लावरिंग स्टेजमध्ये त्याला विशेष काळजी घ्यावी लागते. मग ते आपण फ्लावरिंग स्टेजमध्ये काय काळजी घेतली होती आणि ते परागीकरण होण्यासाठी त्यासाठी काय काळजी घेतली होती?
तर सुरुवातीला शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की जास्तीत जास्त हार्ड औषध याला वापरून चालत नाही, कारण शेवगा हे पीक नाजूक आहे.
बर. हं.
तुम्ही जेवढ्या जास्त फवारण्या करचाल त्याला तेवढे ते पीक डिस्टर्ब होण्याची शक्यता असते.
हं, हं. बरोबर.
त्यामुळे फवारण्या कमी करून, कमी डिस्टर्बन्स करून त्याला जास्तीत जास्त म्हणजे मध मधमाशी मधमाशी जी आहे ती जास्तीत जास्त आपल्या झाडा आकर्षित झाली पाहिजे.
हं, हं. आपल्या बागेमध्ये आकर्षित झाली पाहिजे. हं.
आणि त्याच्यामुळं कोणतीही जास्त हार्ड औषध न फवारता सिंपल गोष्टी ठेवल्या पाहिजेत.
हे झालं सर आता फवारणीबद्दल, किडीबद्दल. तसेच आपल्याला चांगलं उत्पन्न मिळण्यासाठी आपल्याला त्याचं खत व्यवस्थापन सुद्धा चांगल्या पद्धतीने करणं गरजेचं असतं. त्यामध्ये सेंद्रियामध्ये तुम्ही काय केलं आणि रासायनिकमध्ये काय खत व्यवस्थापन केलं?
तर ऐंशी टक्के हा आम्ही सेंद्रिय वापरलेला आहे, वीस टक्के आम्ही केमिकल वापरलेला आहे रासायनिकमध्ये.
हं. बर.
तर सुरुवातीला आपण याला चार ते पाच टन गांडूळ खत, स्वतःचा गांडूळ खत प्रकल्प आहे आपला, त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला गांडूळ खत वापरलेलं आहे चार ते पाच टनामध्ये टप्प्याटप्प्याने पंधरा दिवसाच्या गॅपने आपण ते टाकलेलं आहे.
हं, हं. बर बर. हं, हं. हं.
आणि रासायनिक म्हणलं तर आपण याच्यामध्ये सुरुवातीला पहिल्या पंधरा ते वीस दिवसात आपण एकोणीस एकोणीस आणि ह्युमिक ॲसिड हे दिलं होतं.
बर बर.
आणि बेसळ डोसमध्ये याला अठराशे डी ए पी अठराशे चाळीस झिरो दहा सव्वीस सव्वीस निंबोळी पेन आणि मायक्रोन्यूट्रंट असे दिलं होतं.
हं. बर बर.
तर जास्तीत जास्त आमचा आणि ऑर्गॅनिकमध्ये आम्ही वर्मी वॉश पण वापरलेला आहे आणि गोमूत्राचे पण याच्यावरती एक दोन फवारण्या केलेल्या आहेत.
Okay okay. तर आता ज्यावेळेस आपण लागवड करतो, बियाण्याची लागवड करतो, त्या लागवडीच्या वेळेस त्या ज्या ठिकाणी बियाणं लावणार आहे त्या ठिकाणी काय खत वगैरे काय दिलं होतं?
तर सुरुवातीला बियाणे ज्या ठिकाणी लागवड करायचो आहे त्यावेळेस आपण शेणखत प्रत्येक ठिकाणी चार ते पाच गमेले मोठे पाट्या अशा तर ते टाकलं होतं की त्याने प्लॉट हा जास्त दिवस राहणार, आठ ते दहा वर्षापर्यंत त्याचं उत्पन्न चालतं.
हं. बर बर बर. बरोबर. हं, हं.
त्यामुळे सुरुवातीला शेणखत टाकून घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे.
तर साधारणतः कोणत्या महिन्यामध्ये याचा बहार घेतला तर आपल्याला चांगलं उत्पन्न मिळतं?
याचं भावाचं नियोजन केलं तर सुरुवातीला ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे तर या दोन वर्षामध्ये परतीचा पाऊस जास्त असल्यामुळे नोव्हेंबरपासूनच चालू होतो शेवगा, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपर्यंत.
हं. हं. बर
तर त्या तीन महिन्यामध्ये बा भाव जास्त राहतो.
हं.
नंतर जो आहे फेब्रुवारी मार्चपासून जे साऊथचा माल चालू होतो त्यामुळे रेट थोडे कमी होतात, तीस ते चाळीस रुपयापर्यंत येतात त्याचे.
बर तर सर आता हे तर झालं, जर मार्केटला रेट साधारणतः शेंगाला कमीत कमी किती असतो आणि जास्तीत जास्त किती असतो?
साधारणतः रेट हा दोनशे रुपयापासून वीस रुपयापर्यंत रेट असतो.
बर.
सुरुवातीला दोनशे रुपये दीडशे रुपयाच्या हे रेंजनं जातो नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीच्या काळामध्ये.
हं. बर.
नंतर हळूहळू रेट उतरत जातात एप्रिल मेपर्यंत. तर त्यावेळेस रेट तीस रुपये, चाळीस रुपये, वीस रुपयेपर्यंत असतो.
हं. बर.
पण तरी पण वीस रुपये जरी रेट मिळाला तरी शेवगा शेती ही परवडण्यासारखी आहे. कारण याचं जे उत्पादन आहे ते दहा ते या वर्षातून दोन भाराचे उत्पन्न दहा ते बारा टनापर्यंत निघतं.
हं, हं.
आणि जर आवरे एकरामध्ये ॲव्हरेज रेट वीस रुपये पंचवीस रुपये जरी मिळाला तरी अडीच ते तीन लाख रुपये आपल्याला सहज मिळू शकतात त्याच्यामधून.
एकरामध्ये. हं.
आणि खर्चाचा जर विशेष करायचं झालं तर ही एकरासाठी खर्च जो आहे तो साधारणतः पंचवीस ते तीस हजार रुपये एकरी वर्षाचा खर्च होतो पूर्ण.
एकरासाठी खर्च किती होतो? म्हणजे त्यात खत व्यवस्थापन, लेबर.
त्याच्यामध्ये लेबर चार्जेस आले, खत व्यवस्थापन आलं.
हं.
तर आपण जे प्लॉट केला तर आम्ही विदाऊट ड्रीपचा केलेला आहे. तर तुम्ही ड्रीप जर केली तरी पण उत्तम आहे, ड्रीप नाही केली तरी काळी जमीन असेल तरी तुम्ही काही अडचण नाही.
हं. पण रा जमिनीला उतार पाहिजे जर म्हणजे पाटानं सोडायचं.
हा, जमिनीला उतारा पाहिजे आणि पाणी जास्त वेळ साचून राहिलं नाही पाहिजे.
ओके. तर आता यासाठी आपल्याला शेंगाची झाडं हे म्हणजे याचं झाड हे नाजूक असतं, मग शेंगा तोडता कशा पद्धतीने आपण?
हो हो. सुरुवातीला हे हे ज्या शेंगा आहेत ते हाताला येऊ शकतात.
हं. बर.
तर उंचावर जे शेवगा आहे शेंगा आहेत त्याच्यासाठी आपण एक शेंगा काढण्याचं यंत्र आहे, शेंगा कात्री म्हणून आहे ती ती मार्केटमध्ये सहज आपल्याला कमी उपलब्ध होते.
हं. काढण्याचं. बरं बरं त्याच्यासाठी उपलब्ध होते. ओके. तर आता कोणता रेट मिळाल्यानंतर शेतकऱ्याला ही शेती परवडते, एक सरासरी रेट कोणता मग सांगा.
सरासरी रेट हा तीस ते चाळीस रुपये जरी मिळाला तरी शेतकऱ्यांना ही शेती परवडू शकते.
ठीक आहे. मग जर आपला हाय रेट आणि लो रेट याचं सरासरी तुम्हाला कितीपर्यंत मिळालं उत्पन्न?
हाय रेट साठ ते सत्तर रुपये ॲव्हरेज रेट मिळालेला आहे.
तुम्हाला मिळाले. हं.
जास्तीत जास्त रेट आम्हाला दीडशे रुपये, एकशे सत्तर रुपये मिळाला आहे.
हं.
कमीत कमी रेट आम्हाला पंचवीस रुपये, वी बावीस रुपये या रेटप्रमाणे मिळाला आहे.
एका झाडावरती किती शेंगा निघतात?
एका झाडावरती साधारणतः सुरुवातीचं वर्ष आहे ते सुरुवातीला लहान प्लॉट असतो त्यावेळेस दहा ते बारा किलोपर्यंत आपल्याला शेंगा मिळतात.
हं. बर.
नंतर छाटणी केल्यानंतर एक वर्षानंतर ते पंधरा ते वीस किलोपर्यंत आपल्याला शेंगा एका झाडापासून शेंगा मिळू शकतात.
एकदा लागवड केल्यानंतर आपल्या ही किती वर्ष शेती ठेवता येते आपल्याला?
ही एकदा लागवड केल्यानंतर आठ ते दहा वर्षापर्यंत आपण कंटिन्यू याचं उत्पादन घेऊ शकतो.
ओके. तर सर आता मला सांगा, वाईटात वाईट असं झालं की एखाद्या वेळेस मार्केटमध्ये खूप शेंगा झाल्या, याचं उत्पन्न मोठं झालं, त्यावेळेस मग आपल्याला उत्पन्न घेण्याचा मार्ग कोणता दुसरा?
तर मार्केटमध्ये शेंगा जास्त झाल्या तर या याचा आपण बियाणं पण धरू शकतो.
बियाणं म्हणजे आहे तशा शेंगा ठेवायच्या.
बियाणापासून आहे अशा शेंगा ठेवायच्या. आता हे बघू शकता, हा बियाणे प्लॉटसाठी ठेवलेल्या शेंगा आहेत आणि अत्यंत चांगल्या प्रमाणे आता हे पण क्वालिटी हिरवीगार आहे आणि हा आता माल आपण ठेवलेला आहे बियाण्यासाठी.
क्वालिटी चांगली आहे आपली. बरं, मग बियाण्यातून किती उत्पन्न मिळू शकतं एकरामध्ये?
तर आमचं जे हे क्षेत्र आहे ते चार एकर क्षेत्र आहे.
बर
याच्यामध्ये बियाणं आपण एक टनापर्यंत उत्पादन घेतो बियाण्याचं.
बर एका एकराला एक टन का तीन चार एकर?
चा चार एकरामधून चार एकरामधून आपण हे एक टनाचं बियाणं उत्पादन घेऊ शकतो आपण.
बर बर ठीक आहे. तर मित्रांनो पाहिलं तर आपण पाहू शकता यांचे जे काय शेंगाची क्वालिटी आहे ते अगदी उत्तम आहे आणि या शेंगेमधून जे काय बियाणं आपल्याला निघणार आहे ते सुद्धा सुदृढ आणि एकदम उच्च क्वालिटीचं असणार आहे. तर साईजच आपण बघू शकता. तर हे बियाणं म्हणजे निर्मिती करण्याचं कसं असतं, किती दिवस ही शेंग ठेवावं लागते किंवा त्याची बियाणं तयार करण्याची प्रोसेसिंग काय आहे?
प्रोसेसिंग याचं म्हणलं तर सुरुवातीला आपण सिलेक्शन करून बियाणं हे तयार करतो. सिलेक्शन म्हणजे पूर्णपणे पॉलिनेशन झालेल्या झाडाचंच हे बियाणं पकडलेलं असते आणि त्याच्यामध्ये ज्या झाडाच्या शेंगा एकसारख्या आहेत, चांगल्या क्वालिटीचे आहेत, लांबीला चांगले आहेत, त्याच झाडाचं आपण बियाणं पकडतो,
बर, चांगल्या क्वालिटीचे आहेत, लांबीला आहेत चांगल्या. ठीक आहे, म्हणजे जे काय छोट्या शेंगा आहेत ते बाजूला काढून ठेव.
त्या बाजूला काढतो, शॉर्टिंग करून आपण ते, त्याच्यामुळे हे सिलेक्शन केलेलं बियाणं आहे.
मग आता आपण ऊस पट्ट्यामध्ये शेवगा शेती करून चांगले उत्पन्न घेत आहात, मग हे शेती करून आता काय समाधान वाटतंय का आपल्याला?
हो, अत्यंत समाधान वाटतंय. कारण ऊसाचं जर बघितलं तर त्या मानानं शेवग्या अठरा महिने ऊस आहे आणि त्याला घालवायला परत ते पैसे मिळण्यासाठी दोन वर्ष लागतात आपल्याला.
अठरा महिने ऊसाचं पीक राहतंय. अगदी अगदी.
हो, तर त्या मानानं आपल्याला हे योग्य समाधानी आहे आम्ही.
ओके. तर शेतकरी बंधूंनो, यांनी काळ्या रानामध्ये शेवग्याची शेती करून चांगलं उत्पन्न घेण्याची किमया केलेली आहे. तर सर, बऱ्याचशा शेतकऱ्यांना जर शेवग्याची शेती करायची असेल तर त्यांना बियाणंसुद्धा पाहिजे असतं. मग हे बियाणं चांगल्या क्वालिटीचं आणि उच्च प्रतीचं बियाणं हवं असेल तर आपण त्यांना पोच करू शकता का?
हो, पोच करू शकतो. पूर्ण महाराष्ट्रभर आपण याचं बियाणं पोच करू शकतो. अत्यंत चांगल्या क्वालिटीचं O D C तीन या जातीचं बियाणं आपण शेतकऱ्यांना देऊ देऊ शकतो.
हां, शेतकऱ्यांना. ठीक आहे सर. मग बियाणं दिल्यानंतर ते लागवडीपासून ते मार्केटपर्यंत पुन्हा तुम्ही मार्गदर्शनही करताय का?
हो, पूर्ण मार्ग आहे. खत व्यवस्थापन असेल, शेंग फवारणीचं नियोजन असेल किंवा नंतर मार्केटचं व्यवस्थापन असेल, ते पूर्णपणे लागवडीपासून ते मार्केटपर्यंत आम्ही त्यांचं पूर्णपणे मार्गदर्शन करतो.
तर जाता जाता मला सांगा की तुम्हाला या शेवगा शेतीमधून शेंगाचं उत्पादन घेतलं तर एकरी किती उत्पादन मिळतं आणि बियाणांचं उत्पादन घेतलं तर किती उत्पादन मिळतं?
तर शेंगाचं उत्पादन घेतलं तर याच्यावरती साधारणतः रेटवरती डिपेंड आहे, दोन बारावरची.
बरं.
तर साधारणतः आपल्याला पाच ते सहा लाखापर्यंत मिळू शकतं उत्पन्न.
एकरी.
एकरी उत्पन्न पाच ते सहा लाखापर्यंत मिळू शकतं शेंगामधून घेतलं तर.
आणि श- हे बियाणं ठेवलं तर
बियाणं ठेवलं तरी पण सात ते आठ लाखापर्यंत जाऊ शकतं एकरामधून.
एकरामधून. ओके. मग असंही करता येत असेल की पहिल्यांदा काही शेंगा मार्केटमध्ये विकायच्या आणि त्याच नंतर मार्केट डाऊन आले की जो काय माल आहे तो तसाच ठेवायचा आणि त्याचं बियाणे बनवायचं.
नाही, तसं जम जमत नाही, कारण एकतर सिलेक्शन केलेली झाडं हे वेगळी ठेवावं लागतात आणि ज्या आखूड शेंगा आहेत त्या मार्केटला पाठवाव्या लागतात.
काय? बर. ओके.
त्याच्यामुळे सिलेक्शन केलेलं अत्यंत परागीभवन चांगलं झालं झाडाचं, त्याच्या शेंगा आपण तोडू शकत नाही. तर जर त्याच्या शेंगा तोडल्या तर बियाण्याचं उत्पन्न आपलं कमी होऊ शकतं.
ओके. निश्चितच. तर शेतकरी बंधूंनो, अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने ही शेती करत आहेत आणि शेतकऱ्यांचं भलं व्हावं म्हणून अगदी चांगल्या पद्धतीचंच बियाणे ते तयार करत आहेत. तर सर, जाता जाता आपला शेतकऱ्यांना काय संदेश राहील? आपलं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
तर शेतकऱ्यांना एकच संदेश राहील की एकच पारंपरिक शेती न करता नवीन नवीन शेती उद्योगात किंवा व्यवसायात उतरावं, शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग करावे आणि नवीन नवीन संकल्पना घडवून आणाव्यात. तर आता याच्यामध्ये शेवग्याचं फक्त बियाणंच हे नाही, विक्री होत असं नाही. शेव शेवग्याला मिरॅकल ट्री असं म्हणलं जातं. शेवग्याचे बाय प्रोडक्ट पण भरपूर आहेत.
बरोबर.
श आम आम्ही जे बियाणं करतो ते आमचं बियाणं जे आहे ते ऑइल ऑइलसाठी पण जातं. जे श पाल्यासाठी शेती करणार आहेत ते शेतकरी पण आमच्याकडून पाल्यासाठी लागवडीसाठी घेऊन जातात. त्याच्यापासून ऑइल ऑइलचं पण महत्त्व खूप आहे याच्यामध्ये. ऑइलपासून याच्यामध्ये आपण ऑर्गॅनिक साबण बनवू शकतो, ऑय ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत, काय टॅबलेट्स आहेत ते बनवू शकतो. तर याच्यामधून पानांची पावडरही केली जाते. पानांची पावडर ही टॅबलेट्स आयुर्वेदिकमध्ये भरपूर रोगावर चालते ती, त्याच्यामुळं याला भरपूर महत्त्व आहे.
ओके, ठीक आहे सर. तर शेतकऱ्यांना हवं असेल तर, बियाणं हवं असेल तर आपलं नाव, पुन्हा एकदा मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा.
माझं नाव आहे सागर खारे, मुक्काम पोस्ट महेशगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव अठ्ठावन्न बत्तीस चोपन्न एक्केचाळीस. तर अत्यंत खात्रीशीर व दर्जेदार बियाणं आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवू.
धन्यवाद सर.
धन्यवाद.